बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे प्राचार्य शिवाजीराव बागल लिखित कादंबरी संघर्ष, प्रकरण तिसरे. सखूचं दिवस सरलं होतं. घरात एकटीच बाय माणूस, तिलाच सगळं बघावं लागत होतं. तिनं स्वतःच्या प्रकृतीकडे दुर्लक्षच केलं. खाण्याची आबाळ, तिला हवं नको ते देता आलं नाही. कामानं संसाराच्या काळजीनं आधीच पिचलेली सखू अशक्त दिसू लागली. दिवस भरल्यामुळे तिच्या मनावर ताण होता म्हणून सखू तुकाला म्हणाली, माझं चित्त थाऱ्यावर नाही, माझं बाळंतपण करा धरायला कुणी नाही, मला सरकारी दवाखान्यात घेऊन चला. सखूच्या काळजीनं बैलजोडी जुंपली. सरकारी दवाखान्याच्या दिशेनं बैलगाडी हाकायला सुरुवात केली. सखू अवघडलेली. तिची सुखरूप सुटका व्हावी म्हणून तुकाचं मन बैलगाडीच्या पुढे धावत होतं. बैलांना चाबकाचा तडाखा मारत गाडी पळवत दवाखान्यापुढे आणली. सखूला आधार देत गाडीतनं खाली उतरवलं. बैलगाडी सोडून बैल बांधली. सखूला हाताला धरून हळूहळू दवाखान्याच्या पायऱ्या चढल्या. तर समोरच दवाखान्यातले कंपाऊंडर दिवसा दारू पिऊन डोळं तारवटत पुढं आला. म्हणाला, खाजगी दवाखान्यात घेऊन जावा, इथं डॉक्टर नाहीत, सरकारी मिटिंगला गेल्यात, नर्सबाई पण रजेवर गेल्यात, मग इथं बाळंतपण कोण करणार? जास्त झालं तर कोण जबाबदारी घेणार? तुम्ही सरळ खाजगी दवाखान्यात जावा. ह्यांच्या आईला बोलावले वाणी येत्या ती. कंपाऊंडर तुसडेपणानं म्हणाला, सरकारी दवाखान्यात मोफत सोय असती या, आम्ही गरीब शेतकरी माणसं म्हणून इथं आलो तर डॉक्टर नर्सचा पत्त्याच नाही, आणि ह्यो सांगतोय खाजगी दवाखान्यात जावा. खिशात गिन्या असत्या तर कशाला इकडं आलो असतो? तुका मनाशीच बोलत होता. सखूला असह्य वेदना होत होत्या. तिला तसंच बैलगाडी झोपवलं. बैलगाडी झोपली. आता बैलांना कुठली दिशा द्यावी हे सुचत नव्हतं. तुका बैलांना तकटत होता. त्याचं सखूच्या विवळण्याकडे लक्ष नव्हतं. सखूच्या कळा वाढत होत्या. असह्य वेदनेनं सखूचा जीव कासा वीज झाला होता. लवकरच शहरातला खाजगी दवाखाना जवळ करावा म्हणून तुका बैलांना पळवत होता. बैलगाडीच्या हादऱ्यानं तिला तिच्या कळा वाढत होत्या. तुका मनोमन देवाला हात जोडत होता.
चालत्या बैलगाडीत सखू बाळंत झाली. झाडाची सावली बघून बैलगाडी थांबवली. बाजूच्या झोपड्यातील आजीबाई सखूच्या मदतीला धावून आली. सखूचं सर्व काही ठाक ठीक आजीबाईनं केलं. परमेश्वर कुणाच्या तरी रूपानं धावून येतो म्हणतात ना, अगदी तसं झालं असं तुकाला वाटलं. तुकानं हात जोडून आजीबाईचा आभार मानलं. माहेरचं कोणीतरी बाई माणूस बोलावून घ्यायचं, अगोदरच काळजी घ्यायची, बाळ बाळतिनीच्या जीवाची काळजी घ्यायची रे बाबा. काय बरं वाईट झालं असतं म्हणजे मग काय करायचं होतं रे बाबा. तिची काळजी घे. बायचं बाळंतपण म्हणजे दुसरा पुनर्जन्मच असतोय असं म्हणत चार तासानंतर त्यांना घरी जायची परवानगी दिली. तुका सखूला व आपल्या गोंडस बाळाला घरी घेऊन आला. सखू ओली बाळंतीण, घरात काहीच करू शकत नव्हती. शिवाय पहिलं बाळंतपण तिलाही माहेरी कुणी नाही. माहेरी कुणाकडे जाणार? आपली आई देवाघरी गेली. सखूचं कोण बघणार? मदतीसाठी कोणाला तरी बोलवावंच लागणार म्हणून तुकानं चुलतीला बोलावून घेतलं. चुलती पण उपकार केल्यागत आली. मनातून तिला सखूबद्दल आपुलकी नव्हती. तिच्या भावाची लेक केली नाही म्हणून तिला पहिलाच राग होता. पण आता नाही कसं म्हणायचं म्हणून आली. चुलती सखूच करायची, पण सारखं उन्ह दुनं बोलायची. चुलतीच्या जिभेवर कायम विस्तवाची कोलती, कायम फटकळ बोलायची. तिच्या तोंडाला कुणी हात लावावा? खरं तर गरज आपल्याला आहे म्हणून सखू आणि तुका चुलतीला दुखवत नव्हते. आपला का म्हणून दुसऱ्याला त्रास? माझी किंवा सखूची आई असती तर हा प्रश्न आलाच नसता. पण अशा प्रसंगी आपतातल्या नात्यातल्या माणसांना गळ घालायची नाही तर काय करायचं? आपलं ते आपलं, परक ते परक. चुलती बोलली तर मनाला लावून घ्यायचं नाही असं तुकानं ठरवलं. इतरांबरोबर तुकालाही दुष्काळाच्या झळा जाणवू लागल्या. कसं तरी हातातोंडाची गाठ पडू लागली. हिवाळ्यातच शिवार भेसूर दिसू लागलं. पाखराला खायला पण दाना आला नाही. शेतकऱ्यांच्या एकनाला औंदा धारच लागली नाही. शेतकऱ्यांच्या घरात माल पाणी नाही. बलुतेदाराकडे कुठनं येणार? गाव पातळीवर सगळेच हतबल झाले होते. सुबान्याला नाण्याला पैसे पाठवता आले नाहीत. कॉलेजला रामराम ठोकून सुबान्या नाण्या गावी परत आले आणि रोजच तुकाबरोबर हुज्जत घालू लागले. दादा, तू पैसे पाठवले असते तर आम्हाला अर्धवट शिक्षण सोडावं लागलं नसतं. साधं कर्ज काढून आम्हाला दिलं नाहीस. भाऊ आईस का दुश्मन? घरात आई नाही, बाप भ्रमिष्ट होऊन बसला आहे.
त्याच्यात काही सुधारणा होईल असं वाटत नाही. कोरडवाहू जमीन असून तरी का उपयोग म्हणा. दादा, सोसायटीच्या कर्जाचं काय बघितलं का नाही? सुबान्या तावा तावानं तुकाला म्हणाला. पहिलंच दहा हजार रुपये कर्ज उचललंय, त्याची परतफेड नाही. रानात पीक पान नाही, दुष्काळानं वेढलंय, सगळ्या गावकऱ्यांचं कंबारडं मोडलंय. पहिलं कर्ज फेडलं नसताना पुन्हा कर्ज मागायला गेल्यावर सेक्रेटरी पायतानाजवळ उभा करायचा नाही. तुका तरसून म्हणाला. मग मी चौकशी करतो. आपल्या जमिनीचा आपण मालक, आपण ती पिकवू नाही तर विकू. सेक्रेटरीच्या बापाचं काय आहे? भाग भांडवल आपलं, सहकारी सोसायटी आपली, कर्ज पुरवठा मध्यवर्ती जिल्हा बँकेचा. सेक्रेटरी काय उपकार करीत नाही. आपल्या शेतीवर कर्ज देत्यात, सात बारावर बोजा चढवत्यात, काय फुकट करीत नाहीत. चांगलं आडवं तिडवं व्याज लावत्यात. सभासद शेतकरी मालक आहे, त्या सेक्रेटरीचं भडव्याचं काय आहे? माझं मी बघतो, सुबाना म्हणाला. तसं नसतं सुभान. पांढऱ्या धुगाड कापडातली माणसं आतनं काळी बिळी असतात. जिवंत माणसाला गंडवून मातीत गाडतात, त्याच्यावर भूतासारखी थया थया नाचायला लागतात. सरपंच, चेअरमन, ग्रामसेवक, तलाठी, सेक्रेटरी फुकाट चराला सुटलं मोकाट पोळ आहेत. पोळ सत्तेच्या आणि अधिकाराच्या जोरावरच सर्वसामान्य माणसाचं शेतकऱ्याचं लचकं तोडणारी ही मंडळी रान बोक्यासारखी टपून बसली असत्यात. तुझं तू शहरात नोकरीचं कामधंद्याचं काहीतरी बघ, तुका सुभान्याला काकुळतीनं सांगत होता. पण तुकाचं म्हणणं सुभान्याला पटत नव्हतं. मागं पुढं दिवस पालटतील, कशाला कर्जाचा डोंगर करायचा असं तुकाला वाटत होतं. सुभान सेक्रेटरी भाऊसाहेबांकडे गेला. तवा मिचमिच्या डोळ्यानं सुभानकडे बघत सेक्रेटरी म्हणाला, काय चाललंय कॉलेज कुमार? सुभान, तिकडं शहरातच राहायचं, इकडं दुष्काळी गावात काय हाय? आम्ही आपली आकडेमोड, बेरीज, वजाबाक्या, ठराव, कर्ज मंजुरी प्रकरणं, वसुली यातून मानसवर होत नाही. बघा, औंधा वसुली शून्य, त्यामुळे टर्नओव्हर काय नाही. जरा टर्नओव्हर झाला असता तर बरं झालं असतं. बरं सुभान, काय ना केलं? हसत हसत सेक्रेटरीने विचारलं.
तसं काही विशेष नाही. पैशाची तारांबळ असल्यामुळं कॉलेज सोडून गावाकडं आलोय. दादाला म्हणालो सोसायटीचं कर्ज काढ, औंदा दुष्काळ आहे. ठीक आहे, दुष्काळ काय असाच राहणार आहे का? यावर्षी नाही पीक पाणी आलं तर पुढच्या वर्षी येईल. तर दादा ऐकायला तयार नाही. तो म्हणतोय पहिलंच दहा हजाराचं कर्ज काढलंय, त्याची परतफेड नाही. मग यावर काय मार्ग काढताय काय ते विचारायला आलोय. सुभानानं स्पष्ट सांगितलं. तुमचा दादा दहा हजार कर्ज घेतलंय म्हणाला. सुभान, तुमचा तुकादादा तुमच्या संग खोटं बोलला. अहो, तुकादादानं एक लाख रुपयांचं कर्ज घेतलंय आणि तुम्हाला दहा हजार घेतलंय म्हणून सांगतोय. मग बाकीचं नव्वद हजार काय केलं म्हणावं? काय सोनं नाणं घेतलं का? सासरवाडला लांबवलं बघ. आम्हाला काय करायचं म्हणा, तुमचा घरगुती मामला आणि हळूहळू बोंबला. सेक्रेटरीनं कुरघोडी केली. सुभानचं कान भरलं. सुभानाचं टाळकच सणाकलं. त्याला वाटलं दादानं कर्ज काढलं ते वडिलांना सहन झालं नसावं म्हणून म्हातारपणी भ्रमिष्टागत वागत्यात. दादा दिसतोय तसा गरीब गाय नाही बरं का, असा मनात विचार करीत पुन्हा एकदा म्हणाला, खरंच भाऊसाहेब, दादानं एक लाखाचं कर्ज घेतलंय काय? ते खरं आहे का? आता मी हो कशाला खोटं बोलू? हे रेकॉर्डच बघा ना, हे खातं उतारं बघा, कर्ज मागणी अर्ज बघा, सोसायटीनं ट्रान्सफर केलेली रक्कम बघा. आम्हाला खोटं बोलायचं कारणच काय? पाहिजे तर चेअरमनला विचारा. आम्ही आपलं तुकादादाचं काम व्हावं म्हणून मिठी लावून कर्ज प्रकरण मंजूर केलं. आमचं काय चुकलं काय? बाप भ्रमिष्ठ झाला तर तुकादादा पण भ्रमिष्ठ झाला काय? सुभानकडे बघून सेक्रेटरी फिदी फिदी हसत होता. संध्याकाळी जेवता जेवता सुभाननं कर्जाचा विषय काढला तेव्हा तुकानं पहिलंच पालुपद रेटलं. सुभान, कर्जाचं काम सोपं नाही, लय लांबड लावत्यात. खाबुगिरी करण्याकरता भडवे काय पण करत्यात. शेतकऱ्याची सरळ सरळ फसवणूक करत्यात, खोटं रेटून बोलत्यात, दिल्या घेतल्याशिवाय कामाचं करीतच नाहीत. कृषीप्रधान देशात शेतकऱ्यावर एवढा घोर अन्याय कुठं नसेल बाबा. दादा, तू एक लाख रुपये कर्ज काढलंय आणि आम्हाला सांगतोय दहा हजार कर्ज काढलंय म्हणून. खरा प्रकार काय आहे ते तरी कळू दे.
सुबाना म्हणाला. आमटीबरोबर भाकरीचा घास घेता घेता तुका म्हणाला, दहा हजार रुपयेच कर्ज काढलंय. कोण म्हणते लाखाचं कर्ज काढलंय? तसं म्हणणाऱ्यांच्या तोंडात माती पडल की. मग सेक्रेटरीनं मला कागदपत्र दाखवलं ते खोटं म्हणायचं काय? आपल्या शेतीवर एक लाख रुपयाचा कर्जाचा बोजा आहे. कागदपत्र तसं सांगता येत. बरं, आम्हा भावांना फसवून किंवा खोटं बोलून तुला काय मिळवायचं आहे? पैशा वाचून आम्हाला कॉलेज सोडून परत यावं लागलं. तू मात्र आतल्या अंगानं सासरवाडीचं भलं करण्यात रमलाय. तुला मेवण्या पाहुण्यांचा पुळका, आम्हा भावाचं तुला काय पडलंय? आमचंच चुकलंय म्हणत सुबांना जेवणाचं ताट बाजूला सारून रागारागानं उठला. भाऊसाहेब, तुमचा गैरसमज कुणीतरी केलेला दिसतोय. भरलं ताट बाजूला सारून उठणं बरोबर नाही. दुष्काळाच्या झळानं आम्ही नवरा बायको हबकून गेलोय. तुम्ही शिकल्या वारलेलं आहे, असा जेवणाचा अपमान करू नका. सकू आपल्या दिराला समजुतीच्या शब्दात सांगत होती. नाण्यानं हातावर पाणी ओतलं आणि बाहेर टवाळखोर पोरात गप्पा गोष्टी करायला म्हणून निघून गेला. सुबान्या तुकावर चांगला तुंबला. सुबान, आई शपथ, मी सोसायटीकडून दहा हजारच कर्ज घेतलंय रे. कर्ज अर्ज भरणं, कर्ज प्रकरण मंजूर करणं, बँकेतून पैसे देखील काढून घेतले आणि माझ्या हातावर नऊ हजार टेकवलं. तेच मी तुम्हाला खर्चाला दिलं. तू तू सरळ माझ्यावर आरोप करतोय की मी लाखाचं कर्ज घेतलं म्हणून. घरात परिस्थिती काय चालली आहे? म्हाताऱ्या बापाचा दवापाणी करायला पैसा नाही, घरात तारांबळ चालली आहे. तू एवढा शिकलेला हाय, नोकरी धंदा बघायचं सोड घरात धुमसून बसतोय. तुझं शानपण जगाला कळू दे. नाण्या उडान टप्पू पोरात उंडारल्या खोंडा गत बोंबलत फिरतोय. हातावर पाणी पडलं की बाहेर निघून जातोय. पोटाला भूक लागल्यावरच घरी येतोय. धाकटा भाऊ आहे, आज ना उद्या कळल म्हणून गप्प बसतोय. तुम्ही तर दोघं दोन तरेच आहेत. तुका बडबडत राहिला. सुभान्या माळवदावर झोपायला गेला, पण त्याला झोप येत नव्हती. त्याचं डोकं भनभनलं होतं. दादा आईची शपथ घेऊन सांगतोय की दहा हजार कर्ज काढले म्हणून. तिकडं सेक्रेटरी दप्तर दाखवतोय, दादानं एक लाखाचं कर्ज काढलं म्हणून. यात खरं कुणाचं खोटं कुणाचं सुभानला कळतच नव्हतं.
दादाच्या चांगुलपणाचा हातबलतेचा सेक्रेटरीनं गैरफायदा तर घेतला नसेल? काय झालं ते दोघांनाच ठाऊक, पण दोघांपैकी नक्की एकजण लबाड बोलतोय हे मात्र खरं. अशा विचारांच्या तंद्रीत सुभान ह्या अंगावरनं त्या अंगावर पडून राहिला. शिवार ना शिवार ओस पडला होता. सगळा परिसर बोडका दिसत होता. दावणीची जित्राब केविलवाण्या नजरेनं मालकांकडे बघत होती. जित्राबाच्या नजरला नजर देता येत नव्हती. बैलांना कामं नाही, मोलमजुरी नाही. शेतकरी असल्यानं घरदार शिवार जनावरं सोडून पोटापाण्याच्या शोधात शहराकडे तुकाला जाता येत नव्हतं. काम करणारा एक जण, बसून खाणारी चार सहा तोंड, प्रपंचाला काय म्हणून लागत नाही. कुणाकडे हात उसणं बघायचं याची विवंचना तुकाला असायची. गावातील बऱ्यापैकी तरणी पोरं कुटुंबाच्या कुटुंब दुष्काळानं हैराण होऊन शहराकडे मिळेल ते काम करायला गेले. शहरी भागात ठेकेदाराकडे मजुरीचं काम तरी मिळतंय, पोटापाण्याची सोय होती. शहरातल्या लोकांना दुष्काळाच्या झळा बसत नाहीत. ते लोक टामटुमीत राहतात. खेड्यापाड्यातल्या शेतकऱ्याच्या शेतमजुरांच्या दुःखाचं त्यांना काय देणं घेणं नसतं. सुभान, माझं ऐक, तू शिकलेला मुलगा, पुण्या मुंबईत तुला कुठं पण नोकरी मिळवून देऊ. इथं खेड्यात काय येडं पेरलं आणि खुळं उगवलं, अशातली गत. आपल्या सोसायटीचं चेअरमन साहेब, त्यांचा चुलत मेहुणा, त्याच्या ओळखी पाळखी काही ठिकाणी आहेत. तुमचं नोकरीचं काम चुटकीसरशी करून देईल. चार पैसे सोडलं तर चांगली नोकरी मिळेल, आरामात महिन्याला पगार घ्याल, पंख्याची गार गार हवा खाल. बिन पैशाची म्हणाल तर कुठंतरी चपराशीची नोकरी लावल. पण तुमच्यासारख्या कॉलेज शिकल्या तरुणांना चपराशी म्हणून काम करणं बरं आहे काय? सुभान, तुला नोकरी कशी रुबाबात पाहिजे, खरं आहे का नाही? तू म्हणत असशील तर तुझ्यासाठी गळ घालतो, पण त्यासाठी पैशाची तजवीज करणं महत्वाचं आहे. सुभान, बोल बोल, कसं करू दे? सुभान, शेंबडात माशी गुंडाळ्यागत करू नकोस, मी तुझ्या हिताचं सांगतोय. सेक्रेटरी सुभानचा अंदाज घेत म्हणाला. पैशाचा प्रश्न कसा सोडवायचा? त्यामुळं घोडं पेंड खातंय. मलाही वाटतं छानपैकी नोकरी असावी, लग्न करून सुखात राहावं, पण दादाचं धोरण आडवं येते ना. सुभान म्हणाला.
सुमन, कोरडवाहू जमिनीचा उतारा गळ्यात बांधून फिरायचा आहे काय? कोरडवाहू जमिनीत काय पिकायचं हाय? त्यात कितीही गांड घासली तरी पोटाला काय मिळायचं हाय? तुझ्या हिशाची जमीन इक, पैसा उभा करू, चांगल्या पगाराची नोकरी मिळवू, चांगलं झोकात राहा, सुखात राहा, मस्तपैकी शहरात मजा मारा. सेक्रेटरी सुभानला गुळचाट बोलत होता. दादा परवानगी देणार नाही, वाड वडलार्जित जमीन विकायचं नाव काढू देणार नाही त्यो. सुभानला वाटत होतं. वाड वडिलांची जमीन तुझी तू सांभाळत बस म्हणावं. तू तू नाण्याला बरोबर घे, दोघं मिळून वाटणीच घाला, तुमच्या वाटणीची जमीन वाटून मागा, जमीन विकून टाका. तुझी नोकरी लागल्यावर नाण्याला पण कुठंतरी चिकटून द्या. मग तुम्ही व नाण्यानं मिळून दोघांनी एक व्हायचं आणि तुकादादाला वाटणी मागायची नाही म्हणायचं. तुकादादाची बिशाद नाही. सेक्रेटरीनं सुभानाचं चांगलंच कान भरलं. नाण्या दुकार पोरात वावरत होता, अदनमधनं दारू पित होता, सारखा सिगरेटी फुकत होता. सुभान्या बेरकी स्वभावाचा, आतल्या गाठीचा, तर नाण्या उंडग्या स्वभावाचा. दोघांनाही परिस्थितीचं भान नव्हतं. तुकादादानं नेमकं किती कर्ज घेतलं, मग दहा हजाराचं एक लाख कसं झालं, याचा छडा लावण्याऐवजी सेक्रेटरीच्या जाळ्यात सुभान्या गुरफटत गेला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.